अराजकीय Talks या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाविषयी. ठाकरे बंधू राज आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र आलेत, पुन्हा एकत्र कार्यक्रम केला त्यांनी. तब्बल 19 वर्षानंतर हे दोघे पुन्हा एकदा एकत्र दिसलेत आणि या एकत्र दिसण्यामागे त्यांनी जे क्रेडिट दिलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांना. पण या क्रेडिट मागचं कारण आणि त्यांच्या एकत्र येण्याचं कारण हे दोन्ही पण तुम्ही पाहिले तर तुम्हाला कळून येईल की आत्ता जे महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्ष आहे त्यामुळेच या दोघांना कोणताही दुसरा ऑप्शन दिसत नसताना एकत्र यावं लागतंय असं काहीसं चित्र समोर येतं आहे सर्वांच्या. पण आत्ता जे काही सरकारमधील लोकं आहेत, सरकार समर्थक लोकं आहेत, त्यांनी यांच्या एकत्र येण्यावरती, राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावरती जे काही बोलणं सुरू केलेलं आहे, जे काही ट्रेंड्स चालू केलेले आहेत, पण यावरून हे दिसतंय की ठाकरे ब्रँड हा थोडाफार पुन्हा एकदा ट्रेंडिंग व्हायला लागलेला आहे आणि लोकांच्या मनात हा ब्रँड रुजू व्हायला लागलेला आहे. आणि याचंच कारण आहे की सरकार समर्थक लोकं पुन्हा एकदा यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली आहे. कारण की तुम्ही सरकारमध्ये असताना तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी काही बोलण्याचं कारण नाही आणि त्यांची तुम्ही दखलच घेत नसाल तर तुम्ही कशाला त्यांच्याविषयी बोलताय किंवा त्यांच्या मेळाव्याविषयी बोलताय. त्यांनी एकत्र आलेत, त्यांनी आवाज मराठीचा या कार्यक्रमाद्वारे लोकांना एक साथ घातलेली आहे आणि आगामी इलेक्शन जे महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांचं इलेक्शन आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर या दोघांचं एकत्र येणं ते काहीसं मेट्रो सिटीमध्ये तरी सरकारी पक्षाला खूपच त्रासदायक राहणार आहे. आणि ज्या पद्धतीनं हे सर्व कुटुंब एकत्र आलं आहे त्यावरून सामान्य लोकांनी पण समजून घ्यायला पाहिजे की कुटुंब एकत्र राहिलं तर तुम्ही कोणतेही आव्हानं पेलू शकता. राज आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं हे कोणत्याही मराठी माणसाला एक समाधान देणार आहे. आणि आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता सर्वांची अशी इच्छाच होती की असा कोणता तरी स्ट्रॉंग विरोधी पक्ष समोर राहावा की ज्यामुळे आपलं म्हणणं, आपल्या समस्या सरकारपर्यंत पोहोचता येतील किंवा सरकारला एक जरब बसेल. आणि ही जरब बसवण्यामध्ये ठाकरे ब्रँड याशिवाय दुसरा कोणता ऑप्शन आता अवेलेबल आहे. राज ठाकरेंचं बोलणं, उद्धव ठाकरेंचं मॅनेजमेंट आणि या दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन जे होतं आहे ते तुम्हाला या मेळाव्याच्या माध्यमातून किंवा मेळावा झाल्यानंतर जे काही लोकांची प्रतिक्रिया उमटते त्यावरून दिसून येते. तरी पाहूया पुढची वाटचाल.